नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल की आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहोत. अर्थातच मृत्यूनंतर शरीराला का जाळल्या जातं, त्याच्या मागे काही कारण आहे का, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण सर्वांनी अंतिम संस्कार पाहिलेच असतील. काही ठिकाणी शरीराला जाळल्या जाते तर काही धर्मामध्ये वेगवेगळी प्रथासुद्धा आहेत, त्या धर्मानुसार त्याची क्रिया केली जाते. पण हिंदू धर्मामध्ये अग्निदाह केला जातो. हे फक्त परंपराच आहे का? उदाहरण जसे की आपण देवाला रोज नमस्कार करतो, यामागे काही वैज्ञानिक दृष्टिकोन, आध्यात्मिक दृष्टिकोन आहेत का? का या सर्वामागे काही कारणं आहेत? ते आपण आता बघूया. माणसाच्या शरीराला जाळण्यामागचे कारण शरीराशी असणारं पृथ्वीशी नातं. हे नातं नेमकं काय? जसे की एक झाड आहे, त्याची मुळं जमिनीला जसं घट्ट जोडलेली असतात, त्याचप्रमाणे आपलं शरीर पृथ्वीशी अगदी घट्ट बांधलेलं असतं. जसे एखादं लहान बाळ अगदी आपल्या आईच्या मिठीत सुरक्षित वाटतं त्याला, तसे आपण सुद्धा आपल्याला वाटत असतो. आता यामध्ये काही वैज्ञानिक दृष्टिकोन पण आहे, ते कोणते आहे समजून घेऊया. हिंदू तत्त्वज्ञानानुसार असे मानण्यात आलेले आहे की माणसाचं शरीर हे 5 महाभूतांनी बनलेलं असतं, जसं की पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या सर्वांनी. मृत्यूनंतर जेव्हा शरीराला जाळल्या जातं तेव्हा ते परत याच पंचभूतामध्ये मिसळतं. जेव्हा शरीर जाळल्या जातं तर वैज्ञानिकदृष्ट्या असं म्हणतात की कोणत्याही प्रकारची निसर्गाला हानी होऊ नये म्हणून ही क्रिया केली जाते. त्यामुळे शरीराची राख होते आणि ती जमिनीमध्येच मिसळली जाते. आता बघूया आध्यात्मिक काय म्हणते. तर जेव्हा शरीर जाळल्या जातं तेव्हा आत्मा मुक्त होतो. अग्नी हा शुद्धीकरणाचा मार्ग मानला जातो. तो त्याच्या पुढच्या प्रवासासाठी त्याला तयार करत असतो. जसे की सोनं तापून शुद्ध होते, तसेच अग्नी आत्म्याला शुद्ध करत असतो. जेव्हा शरीर जाळल्या जाते तेव्हा कवटी फुटते आणि त्या क्षणी असे म्हणतात की आत्मा आपलं शरीर सोडतो. आपल्या मुळाशी सोडणे आणि पुढच्या प्रवासासाठी आत्मा मुक्त होऊन बाहेर निघतो. अग्नीच्या ज्वालामध्ये शरीर निसर्गात सामावून जाते आणि एक नवा प्रवास सुरू होतो. शरीर जरी जळाले असले तरी आत्मा मात्र अमर असतो. तो प्रत्येक वेळेस एक नवीन रूपात तयार होत असतो. जसे की आपण एखादे नवीन कपडे घालतो, त्याचप्रमाणे आत्मा एक नवीन शरीर परिधान करत असतो. हे चक्र असेच चालू असते.
मृत्यू हा एक चक्राचा शेवट आणि एका नवीन चक्राची सुरुवात ठरत असतो. आत्मा हा अमर आहे. वेद, पुराण, गीता या सगळ्यांमध्ये आत्म्याबद्दल सांगितलेलं आहे. हा प्रवास असाच चालत राहतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनल नवीन आहे त्यामुळे सबस्क्राईब करा. एक छोटीशी कमेंट करून मला सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.